नमस्कार, मी Rahul Kulkarni. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भातले मोठे अपडेट्स आहेत. काहींना त्याचा अंदाज आलाच असेल, कारण काल राष्ट्रवादी काँग्रेसची जी नित्याची आठवडी बैठक होत असते त्या बैठकीला सुनेत्रा पवार हजर होत्या आणि त्या बैठकीला जवळपास हिरामन खोसकर वगळले, कारण त्यांच्याकडे खरोखरच काल त्या नाशिक कुंभमेळ्यासाठी जो नवा रिंग रोड होतो आहे त्याच्या भूसंपादनाच्या निमित्ताने काही अडचणी आलेल्या होत्या तिथं, कारण शेतकऱ्यांची आंदोलनाची बाब होती, मग त्यामुळं तिथे हिरामन हे तिथे थांबले होते आणि म्हणून ते उशिरा पोहोचले. पण ते वगळता जवळपास सगळे नेते, सगळे आमदार हे त्या कालच्या बैठकीला उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये जो काही संदेश दिला गेला आहे आणि मग खोसकर आणि zirwal यांच्यासारख्या नेत्यांना, तो इतका स्पष्ट आहे की त्याच्यातनं आता हे स्पष्ट झालं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भामध्ये काहीही इतक्यात होणार नाही. मी इतक्यात हा शब्द यासाठी वापरला का महाराष्ट्राच्या राजकारणात ifs and buts and ups and downs हे इतके आहेत की पुढं काय होईल वगैरे. पण त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांची आजची भाषा, वक्तव्य, रोहित पवार यांनी आज उपस्थित केलेले सगळे महत्त्वाचे मुद्दे, तर मला असं दिसतं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणावरती आता जवळपास पडदा पडला आहे. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जरी दिसतंय की मंत्री महोदयांच्या केबिनमध्येच तो पैशाचा व्यवहार झाला आहे, तर त्या केबिनमध्ये झालेल्या पैशाच्या व्यवहारानंतर सुद्धा श्री नरहरी zirwal यांना बहुधा पक्षांनी समज देऊन त्यांची पण सुटका केली आणि मग बाकीच्या मंडळींची पण सुटका केली. अर्थात मंत्रालयाची, राज्य सरकारची जी काही बदनामी व्हायची ह्या दोन प्रकरणात, आज जे अल्पसंख्याक विभागाच्या संदर्भातले सगळे मुद्दे बाहेर आलेत आणि zirwal यांच्या पी एच्या माध्यमातून जे काही व्यवहार केले जात होते ते बाहेर आले, ते बघितल्यानंतर एवढं तर निश्चित म्हणू शकतो की सरकारची या सगळ्यामध्ये मोठी बदनामी झाली. सो फर्स्ट इन्साईट काय झालं, काल राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे आमदार एकत्रित बसले होते, चर्चा व्यापक पातळीवरती झाली. मग सुनेत्रा पवार म्हणाल्या की माझी इच्छा असो किंवा नसो, पण मला आता हे आव्हान पेलावं लागणार आहे. म्हणजे त्यांच्या भाषेचा सूर तसा होता. नेहमी त्या मिटिंगला अजित पवार असायचे, मग इनपुट्स घेतले जायचे, कितीतरी व्यापक पातळीवरची चर्चा होती. आज नवीनच चर्चा सुरू झाली की कदाचित असं म्हणत म्हणतात की राज्यसभेवरचं सदस्यत्व हे नरेश अरोडाकडे दिलं जाईल, हे he can be a member of Rajya Sabha from N C P. तर तशी पण चर्चा त्याच्या बाहेर खूप आल्यात की अशा पण संदर्भामध्ये पक्षात विचार सुरू आहे, पण तिथं ते तसं काही झालं नाही. जे काही झालं ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात काय करायला हवं त्याच्यावरती चर्चा झाली. आणि त्याच्यात मला असं वाटतं की सुनील तटकरेंनी नंतर जी भूमिका घेतली की खोसकर आणि झिरवाळांना सांगितलं गेलं की याच्यावरती तुम्ही बोलू नका, तो एक प्रकारचा संदेश आहे, तुम्ही त्याला समज म्हणा.
कारण zirwalांनीच सगळ्यात आधी ही भूमिका मांडली की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण व्हायला हवं, जेव्हा की श्री अजित पवार यांचा अंत्यविधी पण झालेला नव्हता. आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्रात ती चर्चा सुरू झाली. शरद पवारांच्या मंडळीकडनं बऱ्याच गोष्टीचे संदर्भ दिले गेले आणि ते खरं आहे की तेरा चौदा मिटिंग होऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात चर्चा झाली होती. पण म्हणून तर सुप्रिया सुळे यांचं वाक्य महत्त्वाचं आहे, कारण तिथं काहीतरी घडलंय, त्याच्यानंतर हा इकडे पण संदेश गेलेला असणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भामध्ये अजित पवार पक्षाची नेते मंडळी अजिबात तयार नाही. सो संदेश तिथे काय होता की जो काही निर्णय घ्यायचा आहे तो पवार कुटुंबातले सदस्य मिळून घेतील, तुम्ही त्याच्यात बोलू नका. आणि म्हणून इथून पुढे तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, अजित पवार यांच्या पक्षातर्फे कुणीही बोलताना दिसणार नाही, तसा संदेश कालच्या बैठकीमध्ये गेला आहे. ज्या वेळेला सुनेत्रा पवार यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड होईल त्याच्यानंतरची ही सगळी प्रक्रिया असेल, पण त्या प्रक्रियेच्या दरम्यान महत्त्वाचा जो काही निर्णय घ्यायचा आहे त्या निर्णयाबरोबरच सत्तेची, पक्षाची सगळी कमान ही सुनेत्रा पवार यांच्या हातात आलेली असेल. आता त्यांच्याबरोबर जाऊन दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक तर सुप्रिया सुळे यांना त्यांच्याबरोबर त्यांच्या हाताखाली काम करावं लागेल. सिनियरिटीच्या हिशोबाप्रमाणे Supriya Sule politically she is much senior than Sunetra Pawar. मग रोहित पवार वगैरे सारखी जी मंडळी खूप आक्रमक राजकारण करतात त्यांना पण सुनेत्रा काकींच्या बरोबर राहून आपलं राजकारण पुढं घेऊन जावं लागेल. आता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण एकदा त्या राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या, उपमुख्यमंत्री तर त्या आहेतच, विधिमंडळाच्या गटनेत्या आहेत, तर त्या जसं म्हणतील तसा पक्ष चालेल. आणि विलिनीकरण झाल्यानंतर तर मग पक्षातल्या इतर घटकांना सुद्धा सुनेत्रा पवारांच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि काल बैठकीमध्ये असं ठरलं की जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आता सुनेत्रा पवार घेतील. याच्यातनं प्रफुल्ल पटेलांची पण सुटका झाली, सुनील तटकरेंची पण झाली, छगन भुजबळांची पण झाली, धनंजय मुंडेंची पण झाली. कारण आता पक्षातच असं सांगितलं गेलं आहे की विलिनीकरणासंदर्भामध्ये आपल्याचा नव्हे, आपल्यापैकी कुणाचाच नव्हे, तो तो जो निर्णय आहे तो सुनेत्रा पवार घेणार असल्यामुळं सुनेत्रा पवारांचा निर्णय हाच अंतिम निर्णय आहे. आणि म्हणजे मग भविष्यामध्ये ह्या मंडळीवरती टीका टिप्पणीचा विषयच राहत नाही. कारण अनौपचारिक चर्चेमध्ये का असेना पण प्रफुल्ल पटेलांनी जे सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे. आणि मी सगळ्या सुरुवातीपासूनच्या विश्लेषणात म्हणतो आहे की जो काही निर्णय घ्यायचा तो पवार कुटुंबाला घ्यायचा आणि त्यातल्या त्यात पार्थ पवारला घ्यायचा आहे. कारण पार्थ पवार हा यातला एक असा ब्रिज असू शकतो की ज्याच्याबद्दल आत्यांचं प्रेम आजही आपण बघितलं. कारण पार्थनी मला सांगितलं की त्याने काही चुकीचं केलं नाही. मी मुंडवा जमीन घोटाळ्याबद्दल बोलतोय. इनफॅक्ट मुंडवा जमीन घोटाळ्याचं प्रकरण बाहेर आल्यानंतर ज्या पद्धतीचा प्रयोग भाषेचा सुप्रिया सुळे यांनी केला होता तेव्हाच वाटलं होतं की समथिंग is fishy there, काहीतरी होतंय जे पडद्याच्या आड आहे आणि मग ते नंतर आलं की त्या मंत्री पण होऊ शकतात वगैरे वगैरे. सो आजही जेव्हा त्यांना हे विचारलं गेलं की पार्थ पवारच्या संदर्भातली फाईल आहे, तर तेव्हा त्यांनी पुन्हा तोच जुना मुद्दा मांडला की पार्थनी सांगितलं आहे की मी तिथे काही गैर केलेलं नाही. पण तिथेच त्यांचं एक वाक्य महत्त्वाचं आहे की अजितदादा म्हणजे माझा भाऊ गेला आणि त्याच्यासोबतच सगळे निर्णय गेले. म्हणजे त्या मीटिंगमध्ये जे झालं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात काहीही होणार नाही आहे, तर त्या मीटिंगचा अर्थ इकडेही कळलेला असतो आणि तो कळल्यानंतर मग आता अशाच संपलेली आहे, तर आपण आपल्या वे वेगळ्या वाटेने प्रवास करू, ते त्यांच्या वेगळ्या वाटेने प्रवास करतील, अशा पद्धतीनं बहुधा पक्षानं निर्णय घेतला आणि दोन्ही पक्ष त्या पद्धतीनं पुढं वाटचाल करताना आपल्याला दिसेल. हा मुद्दा राहिला नरहरी झिरवाळांचा मुद्दा. असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि हे जे काही घडलंय ना ते इतकं प्रचलित आहे मंत्रालयामध्ये की ठीक आहे, जे काही खालचे उपसचिव निर्णय वगैरे घेतात, मला असं सांगितलं गेलं, मी थोडी माहिती पण घेतली, मी अक्षय जैनला पण ते प्रश्न विचारले की ज्या दिवशी ते निर्णय आले त्या दिवशी सुट्टी नव्हती, ते उपसचिवांचेच अधिकार आहेत ज्यांचे शेनॉय नावाचे जे काय ते. सो ती फाईल अजितदादांनी त्यांच्याकडे मागून घेतली होती, त्याच्यावरती चर्चा पण सुरू होती वगैरे. हे जितकं खरं आहे तितकंच त्या दिवशी सुट्टी नव्हती हे पण खरं आहे. त्यामुळे शासकीय निर्णय ज्या पद्धतीने होतात ते तसेच झाले, पण ते इतके सहज झालेले नाहीत. हा फक्त नियमाचा भाग झाला. त्याच्यामध्ये काही आर्थिक व्यवहाराचे जे अक्षय जैनचे आरोप आहेत, काँग्रेस युथ काँग्रेसचा तो कार्यकर्ता आहे आणि पुराव्यानिशी बोलतोय, तर त्याच्यात तथ्य नाही असं कोणी म्हणणार नाही, पण ती मंत्रालयातली प्रचलित पद्धती आहे. मी याचा का उहापोह केला, तर याचा संदर्भ झिरवाळांशी पण येतो, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन खात्याबद्दलची चर्चा सुरू आहे आणि दोन्ही ठिकाणी यानं त्या प्रकारे Rashtrawadi Congress centre of debate आहे. झिरवाळांच्याबद्दल असं आहे की झिरवाळांच्याबद्दल पुन्हा सुप्रिया सुळेंनी म्हटलं की ते आदिवासी नेते आहेत, प्रामाणिक आहेत. तिकडे काल नाना पटोलेंनी असंच म्हटलं. हे जे शब्द असतात ना ते फार महत्त्वाचे असतात. आदिवासी आहेत, जसं संजय राठोडांचं झालं की संजय राठोडांच्या संदर्भात ती कथित आत्महत्या जी झाली, ज्याच्यातनं त्यांना क्लीन चिट उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळामध्ये मिळाली, ज्याच्यात या भाजपचे नेते मंडळी त्यांच्यावरती खूप आरोप करत होते, पण तिथे संजय राठोडाच्या विरोधात कारवाई का नाही झाली? कारण तिथे मताचा एक टक्का आहे, एक असा गठ्ठा आहे, त्या गठ्ठ्याला डावलून चालत नाही, हे आपल्या राजकारणाची आजची अगतिकता आहे. त्यामुळे नरहरी zirwal त्यात आहेत की नाहीत हा मुद्दाच आता सरकारसाठी महत्त्वाचा नाही आहे. जे काँग्रेसचं राजकारण आहे, जे सुने जे नाना पटोलेंनी तो मुद्दा टाकून ते छेडलं, ते हेच आहे की जे काही नेत्यांनी केलंय, कथित सहभाग आहे की नाही, ह्याच्यापेक्षा त्याच्याबरोबर किती आहे. आणि मी काल नाशिकमध्ये होतो, तर मला असं सांगितलं गेलं की Narhari Zirwal is a too much down to earth, खूप लोकांशी कनेक्ट असलेला, फार अधिकाऱ्यांना त्रास न देणारा किंवा होत असेल तर कायद्याच्या प्रक्रियेत करा असं म्हणणारा एकूणच व्यक्तिमत्व. नरहरी झिरवाळांचं ते सभागृहातलं भाषण तुम्ही ऐकलं असेल, एकूण व्यक्तिमत्व सोबर वगैरे अशा पद्धतीची इमेज, पण त्यांचा पी ए हे करतोय आणि ते झिरवाळांना माहीत नाही असं मा असं मानणारे लोक म्हणजे ते बाळबोधच आहेत. पण तरीसुद्धा हे जे मताचे चंक्स आपल्याबरोबर आहेत, अशा नेत्यांना त्यांच्या विरोधात कारवाई करताना भल्या भल्या राजकीय पक्षाची अडचण होते. त्यामुळं नरहरी झिरवाळांच्याबद्दल पण हेच होतं आहे आणि असंच झालं आहे असं मला आता सांगितलं गेलं आहे की नरहरी zirwal यांच्यावरती काहीही होणार नाही. जो काही कॉल घ्यायचा होता तो एन सी पीला घ्यायचा होता. अँटी करप्शन ब्युरोची तर कारवाई सुरूच आहे. फारशी ॲग्रेसिव्ह भाषा मुख्यमंत्र्यांनी पण वापरलेली नाही आहे, जे एरवी ते वापरतात. सो असं दिसतं आहे की या प्रकरणात नरहरी zirwal आणखी चार पाच दिवस चर्चेत राहतील. त्यांच्या पी एसवरती पण धाड पडेल की नाही, रिअली डाऊट, कारण जे काही दिसतंय ते नरहरी झिरवळांच्या बोलण्यातनं दिसतंय की त्या कारकुनानं स्वतःवरती सगळी जबाबदारी घेतली आहे. आणि मग त्यांनी माध्यमांना मुलाखती दिल्यात आणि त्या माध्यमाच्या मुलाखतीत ते सांगतात की आमचा काहीच संबंध नाही, याच्यावरती कठोर कारवाई करू. ज्या वेळेला त्यांनी दक्षता समिती त्यांच्याच पक्षात त्यांच्याच विभागाची नेमली त्याच वेळेला हे स्पष्ट झालं होतं की वेळकाढूपणा क्रमांक एक सुरू झाला. कारण अँटी करप्शन ब्युरोचे ऑलरेडी काम आणि कारवाई सुरू असताना तुम्ही तुमच्या दक्षता पथकाला नेमताय, म्हणजे त्या दक्षता पथकाचा अहवाल येईल, मग माझा पी एस त्यात होता की नाही ते मी बघेन वगैरे, असं सगळं सुरू आहे. हे मी का सांगतोय तर मताचा टक्का, तुमची समाजातली प्रतिमा, तुम्ही कुणाला डील करता. कारण नरहरी झिरवळावरती जर कारवाई झाली असती तर ते नाशिक जिल्ह्यातले दुसरे नेते झाले असते. आधी माणिकराव कोकाटे झालेच आहेत, आता नरहरी zirwal झाले असते. एक मराठा समाजाचा नेता, दुसरा आदिवासी समाजाचा नेता, आणि मध्येच छगन भुजबळांचं पण प्रकरण घडलं होतं. कारण छगन भुजबळांना अजितदादांनी मंत्रालयातनं म्हणजे मंत्री म्हणून बाहेर ठेवलं होतं, जे नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहामुळे ते मंत्री झाले आणि अत्यंत दुय्यम दर्जाचं तसं क्रीम असेलच त्याच्यामध्ये, कुठल्याही खात्यात क्रीम नसेल, पण तसं खातं त्यांच्याकडे आहे. सो ह्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात घडतंय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण तुर्तास होणार नाही. जो काही कौल घ्यायचा आहे तो सुनेत्रा पवार यांना घ्यायचा आहे, बक स्टॉप्स there असं आपण ज्याला म्हणतो, तर तिथं होणार आहे ते. आणि तिथं त्यांचा कौल मला वाटत नाही इतक्यात फार असा मोठा असेल आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण होईल वगैरे. आणि राहिला झिरवाळांचा मुद्दा, जो मी आत्ता तुम्हाला सांगितला की झिरवाळांच्या पाठीशी किती मतदार आहेत त्याच्यावरती सगळी गणिती, परसेप्शन काय क्रिएट होतं आणि मदत कोण करते तर काँग्रेसचे नेते. हे असं आपलं सगळं राजकारण आहे, ते आपल्याला समजून घ्यावं लागतं. कारण आपल्याला उगाच भोळी भाबडी अशा असते की ह्या अल्पसंख्याक समुदायासाठीची जी प्रमाणपत्र कोण, आज रोहित पवारांनी आरोप केला की पंचवीस लाख रुपये वगैरे, कारण त्यांची पण भाषा आज काल बहुधा विलिनीकरणाच्या संदर्भातले सगळे संदर्भ आल्यानंतर अधिक टोकदार झाली आहे. त्यांनी खाजगी अजितदादांच्या विमान अपघातासंदर्भामध्ये खाजगी एजन्सीची मदत घ्यायचं ठरवलं असं म्हणतात. माझ्या मते खाजगी एजन्सीला खूप मर्यादा आहेत, पण ठीक आहे, पॉलिटिकल परसेप्शन, त्यांच्या मनात असलेले प्रश्न त्याची उत्तरं ते शोधत असतील. तर ब्लॅक बॉस संदर्भात पण त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत. उद्या ते प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत. याच्यातनं असं मला दिसतं आहे की आत्ता दोन्ही पक्षांनी ठरवलं की आपण वेगळ्या वाटेनेच जायचं, कारण ते एकमेकांच्या बरोबर घेण्यात कुणालाच रस नाही. आणि इकडे नरहरी झिरवळांच्या प्रकरणाबरोबर एक मात्र झालं आहे की महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार हा इन्स्टिट्यूशनलाइज झालेला आहे, त्याचे टक्के वाढत आहेत. आणि आता इतकं सगळं घडल्यानंतर काय होईल, तर पूर्वी जे एक रुपयाला काम व्हायचं ते दोन रुपये लागतील त्याच्यामध्ये, पण चालणारच आहे, हे कुणी नाही थांबवू शकत, अगदी मुख्यमंत्रीसुद्धा. हे एक परसेप्शन आता तयार झालं. थांबूया आपण इथे. Thank you, thank you for watching.